Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्तांचे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांच्याकडून दिंदोडा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरिता तयार केलेल्या शासनाने 240 कोटींचा प्रस्ताव मंजूर करावा. 2.240 कोटींच्या प्रस्तावास मंजुरी मिळेपर्यंत धरणाचे काम बंद करावे याकरिता दिंदोडा बॅरेज प्रकल्पावर चुराव चलाव आंदोलन. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
हे आहेत. साहेब, तुम्ही आज 23 तारखेपासून आज आंदोलन करतात आणि हा महत्वाचा तुमचा आंदोलन आहे. तुम्ही अनेक वर्षापासून आंदोलन करतायत. नेमकं तुमचं नेमकं म्हणणं काय आहे आणि या संदर्भात तुम्हाला आता समोरची भूमिका काय घ्यायची आहे? प्रशासन, सरकार आणि लोकप्रतिनिधी काय म्हणणं आहे हे तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे? बोला.
<clears throat> दिंडोडा प्रकल्पग्रस्तांनी 1 मार्च 2023 रोजी बैलबंडी मोर्चा काढला होता आणि त्या बैलबंडी मोर्चाच्या ला जे शासनाचे प्रतिनिधी आले होते आणि त्यांनी असं म्हणाले की आम्ही याच्यावरती तुमच्या मागण्याच्या संदर्भात सरकारसोबत आम्ही विचारविमर्श करतो आणि सांगतो. आणि ते 8 दिवसामध्ये त्यांनी एक प्रस्ताव तयार केला 240 कोटी रुपयाचा. सध्याचे जे यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्याचे जे रेडी रेकनरचे भाव आहेत ते भाव लक्षात घेऊन त्यांनी 240 कोटी रुपयाचा पॅकेज 1100 शेतकऱ्यांना, 1100 खातेदारांना देण्यासंदर्भात तयार केला. आणि तो नागपूरला चीफ इंजिनियर आणि डायरेक्टर विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ यांच्याकडे गेला. तो पास होऊन तो मुंबईला अवर सचिव डॉक्टर दीपक कपूर यांच्या टेबलवरती आहे. आणि तेव्हाचे सेक्रेटरी दीपक कपूर आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आम्ही मुंबईच्या विधानभवनामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीला त्यांनी होकारार्थी संमती दर्शवली. परंतु त्यानंतर पुन्हा 2-3 वेळा भेट झाली पण तो पुढं गेला नाही. आणि नंतर आचारसंहिता लागल्यात आणि निवडणुका झाल्यात आणि निवडणुका झाल्यानंतर आम्ही असं म्हटलं की सरकारला भेटावं, परंतु सरकार आल्यानंतर त्यांचे जे खाते वाटप व्हायला पाहिजे होते ते नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात काही झाले नाही आणि म्हणून आम्ही पण काही त्यांना भेटलो नाही. पण आता खाते वाटप झालं आणि सरकारने त्या संदर्भात बोलावं म्हणून आम्ही विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या चीफ सेक्रेटरी, चीफ इंजिनियर सोबत जेव्हा विठ्ठल मंदिरात आम्ही उपोषणाला बसलो होतो तेव्हा त्यांच्यासोबत भेट झाली आणि त्यानंतरही दोन वेळा त्यांना सांगितलं की तुम्ही हे लवकरात लवकर करा, परंतु ते काही अजून झालं नाही. आणि मधल्या काळात जनमनची मंडळी आली, त्यांच्यासमोरही आम्ही हा मुद्दा मांडला आणि त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. आणि आता आम्ही असं ठरवलेलं आहे की चुला जलाव आंदोलन, ठिय्या आंदोलन आम्ही करतो आहोत. हे ठिय्या आंदोलन जे आहे आमचं, हे खास करून 240 कोटी रुपयाचं पॅकेज सरकारने तयार केलं, ते विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाने पास केलं आणि ते शासनाकडे पाठवलेलं आहे. शासनाने त्यावरती मंजुरी द्यावी आणि लवकर दिंडोडा प्रकल्पग्रस्तांना त्या पॅकेजचा लाभ द्यावा, म्हणजे ते बरं होऊ शकेल आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. काल प्रशासनाचे अधिकारी आलेत आणि ते असं म्हणाले की तुम्ही हा चुला जलाव आंदोलन स्थगित करा, माघार घ्या. आम्ही त्यांना असं म्हटलं की तुम्ही आम्हाला तोंडी काही सांगू नका, जे काय आहे ते कागदावरती सांगा आणि ते कागदावरती समाधानकारक असेल तर आम्ही त्या संदर्भात काही आम्ही आमचं म्हणणं मांडू आणि काय निर्णय घ्यायचा तो पण करू, नाहीतर आमचं हे ठिय्या आंदोलन चालूच राहणार आहे. आणि हे आम्ही यावेळेस आम्ही या तयारीने उतरलो आहोत की हे आमचं बेमुदत आंदोलन राहणार आहे.
धन्यवाद. यांनी सांगितलेलं आहे का आम्ही जे आपल्या हक्कासाठी मानतो, आमचं हे आंदोलन हे बेमुदत राहणार आहे. आम्हाला कुठल्याही शासनाला व्यक्ती द्यायचं, आम्हाला हक्काचा आमचा लाभ द्यावा आणि हक्काचं जे आमचं हे आहे ते करून द्यावं, बस आमची एवढीच मागणी आहे. 240 कोटी हे निधी तातडीने मंजूर करून आम्हाला तातडीने हे करण्यात त्याचा लाभ घ्यावा, एवढं यांना मागाय. या संदर्भात आपले सरपंच आहे, सावंगी येथील सरपंच आहे अभिजित मांडेकर साहेब. साहेब, आपण पण संघर्ष तो खूप दिवसापासून संघर्ष करतात, वेळोवेळी आंदोलन करतात, त्याबद्दल आपण काय बोलतो आणि आजच्या आंदोलनाची भूमिका नेमकी काय आहे?
आम्ही चुला जलाव आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आज त्याला 24 तास उलटून गेल्यानंतरही कुठल्याच लोकप्रतिनिधींनी याची दखल घेतली नाही. शासन दरबारी सुद्धा अजूनपर्यंत याची दखल घेतली गेलेली नाही. निराशाजनक वातावरणामुळे शेतकरी हा आत्महत्याग्रस्त शेतकरी म्हणून ओळखला जातो. या प्रकारे जर शेतकऱ्यांना छळण्याचा जर प्रयत्न शासन करत असेल तर मला वाटत नाही जो आत्महत्याचा जो एक स्रोत आहे तो कमी होईल. हा अशा प्रकारे वाढतच जाणार आहे. काही शेतकरी तर या प्रकल्पामुळे पूर्ण धास्तावले गेले आहे की जर आमची जमीन आज जर गेली तर उद्या आमचा उदरनिर्वाह कसा व्हायचा. या भागातले सर्व मजूर वर्ग आहे, मच्छीमार बांधव आहे, यांचे सुद्धा प्रश्न निकाली काढण्याचा निकाली काढण्याकरता आमचा संघर्ष चालू आहे. महत्त्वाचा मुद्दा हा पुनर्वसनाचा आहे. पुनर्वसन सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्धा व वेणा नदी तीरावरील जे गावे येतात ते पूर्ण पुनर्वसित या प्रकल्पामुळे होणार आहे, परंतु शासनाचे याकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. त्यामुळे सर्व चिंताग्रस्त प्रकल्पग्रस्त हे चुला जलाओ आंदोलन चालू करून याचा पूर्ण निर्णय झाल्याशिवाय या ठिकाणून उठणार नाही असा निर्धार सर्व प्रकल्पग्रस्तांनी केला आहे. एवढेच मी आपणाला सांगतो.
धन्यवाद. यांनी पण सांगितलं आहे का जे आता चिलो जलाओ आंदोलन केलं आहे हे आमच्या हक्कासाठी आहे. बरं, एवढंच नव्हे, आता जे प्रशासन आहे, प्रशासन दूरची बाजू आहे. हक्काची मागणी सरकारने आणि प्रशासनाने लोकप्रतिनिधी याकडे तातडीने लक्ष देऊन पूर्ण करावे अशी आज या प्रकल्पग्रस्त नागरिकांचे म्हणणे आहे. आपल्याला दिसतंय, त्यांच्या भावना दिसतात, भावना सरकारने जाणून घ्यावे आणि खरंच याला.